स्वच्छ भारत या धर्तीवर राज्य शासनाने स्वच्छ महाराष्ट्र ही संकल्पना गावागावात राबवण्याची मोहीम हाती घेतली होती. त्यानिमित्ताने जिल्हा परिषदेच्या शाळा तेथे शौचालय ही संकल्पना राबवण्यात आली होती. मात्र पालघर जिल्ह्यातील शाळेत शौचालयाची दुरवस्था झाली असून ती दुरुस्त करण्याची गरज असल्याचे पालकांचे, शिक्षकांचे म्हणणे आहे. विशेष करून विद्यार्थिनींना शौचालय असणे अतिशय आवश्यक आहे. मात्र पालघर जिल्ह्यातील तलासरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसा माच्छीपाडा या शाळेमध्ये 115 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. पण हे विद्यार्थी ज्या इमारतीच्या खाली शिक्षण घेत आहेत ती इमारत अक्षरशः गळत आहे. त्या इमारतीच्या वरती प्लॅस्टिक टाकण्यात आले आहे. एवढी अक्षरशः दयनीय अवस्था त्या शाळेची आहे. भर पावसामध्ये विद्यार्थ्यांना वर्गामध्ये पाणी पडत असलेल्या ठिकाणीच शिक्षण घ्यावे लागत आहे. शासनाला याची लाज वाटली पाहिजे की जे विद्यार्थी पुढचे देशाचे भविष्य आहेत त्याच विद्यार्थ्यांना अशा गळती झालेल्या वर्गामध्ये शिक्षण घ्यावे लागते. जे पालक काबाड कष्ट करून मेहनत करून काम करत असतात, पण अशा पालकांकडे विद्यार्थ्यांना प्रायव्हेट शाळेमध्ये किंवा चांगल्या शाळेमध्ये शिक्षण मुलांचे देण्यासाठी पैसे नसतात. ते विद्यार्थी जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण घेत असतात, पण त्या शाळेची अवस्था दयनीय आहे. ही गोष्ट तलासरीची नसून पालघर जिल्ह्यातील सर्व शाळेमध्ये हीच अवस्था बघायला मिळते.
नमस्कार, मी ज्ञानेश पाटील, मनसे जिल्हाध्यक्ष, रस्ते आस्थापना विभाग. माझ्या जोडीला या तलासरी तालुक्याचे तालुका अध्यक्ष मनसेचे विजय वाडिया साहेब. वाडिया साहेबांनी एक वसा जिल्हा परिषद शाळेतला हा मला वाटतं माच्छीपाडा आणि माच्छीपाडा शाळेची अवस्था मला काल परवा एक व्हिडिओ पाठवलेला, त्याच्यानंतर पत्रव्यवहार त्यांनी केला होता तो पाठवलेला. इथल्या शिक्षकांनी 2 वर्षापासून जिल्हा परिषदचे बांधकाम आणि सर्व शिक्षा अभियानाला प्रस्ताव दिलेले आहेत तालुक्याला, काही याच्यावरती नाही. आणि ज्या शाळेला काहीच गरज नव्हती त्या शाळांवरती डागडुजी 10-10 लाख रुपये, 3-3 लाख रुपये, 5-5 लाख रुपये दुरुस्ती केलेली आहे. मी प्रकाश निकम साहेबांना जिल्हा परिषदचे अध्यक्ष आहेत, अतिशय हुशार असे ते अध्यक्ष आहेत आणि त्यांना मला काय दाखवायचं आहे हे जरा बघा. ही मुलींचे प्रसाधनगृह आहे आणि शौचालय आहे, याची अवस्था बघा ना काय करून ठेवलंय. आत्ता ज्या या मागच्या वर्षीमध्ये शाळा दुरुस्ती ज्या होत्या त्या किती शाळा दुरुस्ती झालेल्या आहेत आणि त्यांना गरज होती का हा प्रश्न पडलेला आहे मला. आणि जिकडे शाळा दुरुस्तीची खरंच गरज आहे तिकडे पैसा वापरला जात नाहीत. यांचेच कॉन्ट्रॅक्टर, यांचेच सगळे अधिकारी, यांचे सगळी टक्केवारीसाठी कामं, जे सुभेया नवीन तयार झाले त्यांना धमकी देण्याचं काम चालू आहे. हे जिल्ह्यामध्ये थांबलं पाहिजे, तेव्हाच अशा प्रकारची कामं थांबतील.
या शिक्षकांना खरंच मी धन्यवाद देईन की अशा परिस्थितीत पण या पोरांना सांभाळतात इकडे, या ग्रामीण भागामध्ये खेड्यापाड्यामध्ये शिक्षण देत आहेत. थोडी तरी लाज बाळगा. शिक्षक सभापती आणि शिक्षणाधिकारी जे बसलेत आमच्या जिल्ह्याचे, अहो तुम्ही बाकीच्या गोष्टींकडनं काय काय त्या हिंदी मीडियम आणि इंग्लिश मीडियम ज्या चालू आहेत, काय चालू आहे त्यांच्याकडनं ते सगळं मला माहीत आहे. या क्षेत्रातलाच माणूस आहे मी. एक भयानक ती ती बिल्डिंग दाखवली, ती पोरं ते तिकडनं शिफ्ट केलेत बिचाऱ्यांनी. याचाही व्हिडिओ तुम्हाला मी दाखवतो काय आहे ते. अक्षरशः त्या पाण्यात पोरांना बसायला लागतंय, अशी परिस्थिती आज इकडे आहे. मी इथले मला सर्व शिक्षा अभियानचे जे आहेत गवली ना, गवळी, त्या गवलींना फोन केला होता का अशा, कारण BDO आणि गट शिक्षण अधिकारी हे जिल्ह्याला आहेत, ते इकडे नव्हते. दुसरं बोलायला अधिकाऱ्याने गवलींशी बोललो. गवलींशी बोलल्यानंतर त्यांना थोडंसं हार्ड प्रेशर झालं असेल काय बोलायचं ते. पण जर अशी परिस्थिती गवळी साहेब आणि त्यांच्या वरचे सर्व शिक्षण अभियानाचे सर्व अधिकारी अशी जर परिस्थिती असेल तर तुम्हाला मी खरंच सांगतो, अशा अधिकाऱ्यांना या शाळेच्या बाथरूममध्ये बंद करून ठोकलं पाहिजे, तेव्हाच हा जिल्हा सुधरेल, नाही तर सुधारणार नाहीत. यांची पोरं सगळी इंग्लिश मिडियमला जातात, आमची गोरगरिबाची पोरं अशा शाळेमध्ये शिकतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शासन जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी कोट्यावधी खर्च करतो, पण हे पैसे जातात कुठे? शाळेची अवस्था बिकट आहे. शौचालयांची अवस्था बिकट आहे. विद्यार्थिनींना शौचालय नाही. जी शौचालय आहे ती मोडकळीस आलेली आहेत. ही लाजिरवाणी गोष्ट आहे की विद्यार्थिनींसाठी जे शौचालय बांधले आहे ते शौचालयांचे दरवाजे नाही, तिथे अस्वच्छता आहे. येथील शौचालयांचे दरवाजे तुटलेले, भिंत मोडकळीस आली आहे, पत्रे फुटल्यात यांसारखी परिस्थिती ओढावली आहे. त्यामुळे त्वरित शौचालय दुरुस्ती व्हावी, तसेच शाळेमध्ये होणारी गळती थांबावी अशी मागणी तलासरीचे मनसेचे जिल्हा अध्यक्ष ज्ञानेश पाटील व तलासरी मनसेचे तालुका अध्यक्ष विजय वाडिये यांनी केली आहे. शौचालय बांधले खरे, पण देखभाल न केल्याने शौचालयांच्या स्वच्छतेचा बोजवारा उडाल्याने विद्यार्थी विशेषतः विद्यार्थिनींची मोठी कुचंबणा होत असल्याचे समोर आले आहे. मोडकळीला आलेले दरवाजे, शाळेमध्ये गळती यांसह अनेक अनेक समस्या आहेत. तर जिल्हा परिषद शाळेतील शौचालयांची अवस्था बिकट आहे.